आमदार महेंद्र थोरवे हे शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार असल्यामुळे महायुतीचं तिकीट त्यांनाच मिळणार असा जल्लोष सुरू आहे. महेंद्र थोरवे यांच्यावर अनेकदा टीका होत असते. विरोधी पक्षातले नेते महेंद्र थोरवे यांच्या राजकारणापासून ते त्यांच्या विकास कामांपर्यंत प्रत्येक गोष्टीला टीकेच्या धारेवर उतरवत असतात. पण उगाच त्या टीकांना उत्तर द्यावं आणि आक्रमक भूमिकेत मत मांडावं तर आपल्या मागचे कार्यकर्ते सुद्धा आक्रमक होतील आणि मग आपल्याच पक्षामधला समन्वय बिघडेल. त्यामुळे टीकेला प्रतिउत्तर न देता महेंद्र थोरवे यांनी त्यांच्यातला आक्रमक शिवसैनिक थोडा शांत ठेवलाय. विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगाने महेंद्र थोरवे यांनी काही बौद्धिक गणितं आखल्याचं दिसतंय. राष्ट्रवादीचे Sudhakar Ghare हे सुद्धा इच्छुक आहेत. महायुतीचं तिकीट महेंद्र थोरवे यांना मिळणार असल्यानं सुधाकर घारेंना तुतारी घेऊन महाविकास आघाडीमधून निवडणूक लढवावी लागेल अशी सुद्धा चर्चा होती. राष्ट्रवादीमधली अनेक लोक ajit pawar यांचं नेतृत्व आवडतं म्हणून sharad pawar गट सोडून गेलेत. अशातच Sudhakar Ghare यांनी पुन्हा sharad pawar गटात उडी घेतल्यास ती लोक मात्र नाराज होतील. आम्ही अजितदादांचे फॅन आहोत, sharad pawar आमच्या माथी का मारलेत असं म्हणत ते त्यांच्या नेत्याला जाब विचारू शकतात. सुरेश टोकरे हे सुद्धा तुतारी घेऊन उमेदवारीच्या मागणीवर आहेत. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर sharad pawar गटाचं राष्ट्रवादीचं अस्तित्व सुरेश टोकरे यांनी राखून ठेवलं. मग सुरेश टोकरेंना डावलून Sudhakar घारेंना उमेदवारी मिळाली तर टोकरे नाराज होतील आणि त्यातून मतंसुद्धा फुटू शकतात. शिवसेनेच्या फुटीनंतर nitin sawant यांनी ठाकरे गटाला उभं केलं आणि नवजीवन दिलं. मग nitin sawant यांना मागे सारून महाविकास आघाडीमधून तिकीट घेणंसुद्धा आता अवघड वाटतंय. nitin sawant यांनी पडत्या काळात पक्षासाठी मेहनत खर्ची घातलेली आहे. मग nitin sawant यांना डावललं तर पक्षश्रेष्ठींवरच प्रश्नचिन्ह उभं राहील आणि nitin sawant यांचे कार्यकर्ते इतर कोणालाही मतदान करणार नाहीत. महायुतीमधून भाजपाचे किरण ठाकरे सुद्धा रिंगणात आहेत. पण महायुतीचं तिकीट महेंद्र थोरवे यांना मिळणार, मग किरण ठाकरे यांना अपक्ष हा पर्याय निवडावा लागणार का, हा सुद्धा प्रश्न आहे.
भाजपाची मतं ठाम असतात असं सोपं गणित नेहमीच राजकीय पटलावर मांडलं जातं. केंद्रामध्ये भाजपाची सत्ता आहे, मग त्याच सत्तेला बळकट करण्यासाठी राज्यात सुद्धा मताधिक्य गरजेचं आहे. महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे असतील तर आपोआप भाजपाची मतं त्यांच्याच बाजूनं पडणार. मग किरण ठाकरे किती मतांची गोळाबेरीज करतील हे येत्या काळात समजेल. महायुतीच्या घटक पक्षांमधले नेते आजही महेंद्र थोरवे यांच्यासोबतच आहेत. मग त्यांच्या ताकदीनं महेंद्र थोरवे यांचं पारडं आणखीनच जड झालंय. आम्हाला तिकीट हवं असा वाद करत घटक पक्षांमधले स्थानिक नेते भांडत बसतील आणि पर्यायानं त्यांच्यामध्ये मतांची विभागणी होऊन त्याचा फायदा आपल्यालाच होईल. हे गणित महेंद्र थोरवे यांना चांगलं ठाऊक आहे. तिकीट आपल्यालाच असेल असा निर्धार मनाशी करून महेंद्र थोरवे यांची असलेली राजकीय गणितांची फिल्डिंग ती मात्र जबरदस्त आहे.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.